DNA news Nashik Shodh Satya गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरी घरफोडीच्या घटना समोर येत आहे याच वाढत्या घटनांना रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलं असून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि वेगानं गुन्ह्यांची उकल करण्यात यावी असे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आले होते दरम्यान याचीच गांभीर्यानं दखल घेत मुंबई नाका पोलिसांनी शहर परिसरामध्ये घरफोडी करणाऱ्या दोन जणांच्या मुसक्या आवळल्यात काही दिवसांपूर्वी नाशिकच्या विनयनगर भागातील परिसरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता दरम्यान याच आरोपींचा शोध घेत असताना मुंबई नाका पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी भारतनगर परिसरामध्ये सापळा रचत तोसिफ हसन शहा आणि दिनेश राजीव डगे या दोघांना ताब्यात घेतलं यावेळी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी घरफोडी केली असल्याचं कबूल केलं असून त्यांच्याकडून घरफोडीमध्ये वापरण्यात आलेले साहित्य चोरी केलेला ऐवज आणि एक मोबाईल असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय दरम्यान या दोनही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांनी अजून काही गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय दरम्यान त्यांच्यावर विविध कलमांवय मुंबई नाका पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले तर पुढील तपास पोलीस करत आहेत सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव हो, यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट एएसआय रोहिदास सोनार पोलीस हवालदार देविदास गाडवे पोलीस अंमलदार गणेश बोरकर दीपक जगदाळे आकाश सोनवणे समीर शेख नवनाथ उगले राजेंद्र नाकोडे योगेश अपसुंदे यांनी अयशस्वीरित्या पार पाडली आहे सहा मार्च दोन हजार आमच्या गट क्रमांक त्र्याहत्तर पंचवीस तीनशे एकतीस तीन तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे घरगुडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या रुग्णाच्या अनुषंगाने आम्हाला घटनास्थळी जे सी सी टी फुटेज प्राप्त झाले होते त्या ठिकाणी त्या सी सी टी फुटेजच्या आधारे आम्ही आरोपितांचा शोध घेत होतो त्या शोध घेत असताना आम्हाला गुन्हे बातमीदाराद्वारे बातमी मिळाली त्या सदर गुन्ह्यातील जी चोरी करण्यात आलेले आरोपी आहेत ते भारतनगर परिसरामध्ये आहेत अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही व आमची डी टीम अशी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो त्या ठिकाणी रवाना झाल्यानंतर सदर आरोपींना आम्ही त्या ठिकाणाहून ताब्यात घेतली आहे त्यांचं नाव का असता त्या आरोपीचं नाव होतं एक नंबर आरोपी तौफिक हसन शहा आणि दोन नंबर जो आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश राजू दगळे या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता म्हणजे जे जागवार कंपनीचे नळ होते ते नळ आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेखा येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक चौऱ्याहत्तर अब्लिक पंचवीस हा देखील गुन्हा दाखल झाल्या दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे तपासा विचारपूसमध्ये ते निष्पन्न झाले त्यावरून त्यांनी की चौऱ्याहत्तर अब्लिक पंचवीसमध्ये एक दोन मोबाईल आणि तीन ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा एकवीस हजार पाचशे एकोणतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी आणि जगा कंपनीचे जे अगोदरचे ऑब्लिक पंचवीस मध्येचा मुद्देमाल होता असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये एकोणतीचा मुद्देमाल त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी तो काढून दिला अशा प्रकारे सदर पुण्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त कार्मिक साहेब त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त करेन कुमार चव्हाण साहेब आणि सी पी साहेब जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुंबई पोलीस नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नवडी साहेब यांनी केलेल्या सुषमा मार्गदर्शनाखाली आम्ही व सपोनी पाटील सर व आमची बीबी टीम यांनी सदर गुन्हाला ताब्यात घेऊन एकसष्ट हजार पाचशे रुपये क्युटीचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे पुढील तपास तपश्या दुगरी एस सी गाडवी हे करत आहे गुन्हेगारांची पाचवी सदरचे गुन्हेगार आहेत हे हलकोई आहेत आतापर्यंत ते रेकॉर्डवर नव्हते पण आता ते रेकॉर्डवर आलेले आहेत किती गुन्हे उघडकी आणले ते तो यांच्याकडून अद्याप पाहूया तो आम्ही दोन गुन्हे उघडकी सांगलेले आहेत ब्युरो रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज नाशिक